हा.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. लग्नाचा आज फक्त एकच दिवस आहे, उद्या लगीन आहे ना. आज मी सागरच्या घरी आलोय. इथं बघा सगळेच पाहुणे वाहुणे जमलेले आहेत. इथं चष्मेस, हाय हॅलो डबल कसे. हा ती बाची माझी मावस बाची, दुसरी मावस बाची रात्री दाखवली मेहंदीवाली बाय, मेहंदीवाली, हा मेहंदीवाली बाची बाची बाची.
डबल चल करतो बा घरात कर. काय दिले दिले मेहंदीवाली बाई म्हणला का बाची म्हण, बाची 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 म्हणतो.
आणि मावशी तू आंघोळ केली नाही का अजून?
नाही करायची बाबा, हे काम एक एक पटापटा करत करत चाललंय.
कर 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 कर.
हं.
ही राणी झोपली इथं, जिमी झोपली या.
जिमी जिमी इथं.
आणि इथं आहेत आमच्या वहिनी. वहिनी आमच्या कॅमेराला हाय करा सकाळ सकाळ. हा तुमच्यामुळे आमचा ब्लॉग तरी चलल.
<laughs> चलतोय चलतोय.
हा नाही झाडा चढवा लागतं त्याशिवाय हाय करत नाही.
ये. हं, चढायला मग होतंय सगळं झाडावर चढल्यावर.
हा हा तर चला आपल्याला काय करायचंय, नवरीला आणण्यासाठी गाडी सजवायची आहे आणि गाडी पण आणायची आप्पाकडून, म्हणजे आपल्या अं, म्हाताऱ्या आप्पाकडून. तर त्याच्या घरी चाललोय आता आम्ही. तर चला जाऊया. माझ्याबरोबर आहे दादा. आम्ही दोघंच चाललोय गाडीवरती. येताना घेऊन यायची मोठी गाडी आप्पाची. सकाळ सकाळचं वातावरण लय भारी वाटतंय. चला सजवायची गाडी अजून. आता सध्या आप्पाच्या रानामध्ये आलोय. तर इथं कामकाज चालू आहे की केळी बांधायचं, म्हणजे वाऱ्याने जी रोपं वगैरे पडतात ना त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला रोप बांधावं लागतात. आणि कोल्हापूर सांगलीवरून ही टीम आली केळीची रोपं बांधण्यासाठी. तर मागच्या वर्षी पण ह्यांनी बांधली होती, तर अजिबात रोपं पडली नाही, तर सगळी टिकून राहिले. तर तर रोपं कशी बांधतात ते आपण बघू. झाड कसं बांधलंय, कशा पद्धतीने बांधलंय, तर आता आपण बघू. हे बघा इथं ह्या केळीला डायरेक्ट ही दुसऱ्या केळीला अटॅच, हो का, ही डायरेक्ट दोरी तिसऱ्या केळीला अटॅच, ही डायरेक्ट चौथ्या केळीला. तर मित्रांनो इथं आलोय, उशीर झालाय भरपूर. विषय असा झाला की माझ्या गाडीमध्ये तिकडल्या बॅगा आल्या तर आणि आंघोळ्या केल्या नाही तर त्यांनी, त्याच्यामुळं तर मला इथून पटकेनं निघावं लागल. तर मावशी जातो मी, येतो.
हा. बरं ये माघारी, बॅग ही त्यांची दे, ये माघारी.
हा ती आता गाडी आणली ती. हा डॅन्स करते. काय करतात
हा, डान्स डान्स करते ती पोरी सगळ्या घरात.
काय करतात?
डान्स डान्स असं असं असं
तुझं एक काय डेकोरेशन ते एक कमेंट आहे.
डेकोरेशन का आलं का त्याच्यात कमी आलं का?
हा आलोच माघारी. बाय बाय.
घे की चहा, चहा घे की.
नको चार्ज घेऊन आलोय अगं तिथं त्या आपापासनं. जातो येतो माघारी. आता जस्ट जिंतीमध्ये पोचलो. पोचल्या पोचल्या आईनं बघा आंबा खायला दिलाय. नको म्हणलं आंबा खायला तरी दिलाय. एक तर मला झालंय बँड. आपा जी आरचं पाणी आणा की जाऊन. दुर्गा काय खाते? अगं माझं बाबू आलं पळत पळत पळत. काय झालं, कुठं जायचं तुला? हाय कर कॅमेरा ना. बरा की बांगड्या माग का हा बांगड्या नको, बांगड्या नको. वहिनी मेहंदी लावा की हो वहिनी, वहिनी अ मीनाक्षी वहिनी, अहो लग्न आहे, लग्नात मेहंदी लावा. हाताला नाही म्हणत मी, डोक्याला महत्वाची आपली.
आणून द्या की, आणून द्या.
हा ठीक आहे देतो. कसली निशा, उमंगा, उषा कुठली आणायची?
काळी मेहंदी.
हा मेहंदी मेहंदी
काळी मेहंदी काळी.
लय
हाताची बी नाही ना डोक्याची बी नाही घरात.
कस काय?
सगळं संपलं.
ओके थांबा, जातो आता आणायला. मित्रांनो विषय असा आहे की हिच मळी काढायची तर हळद नाही लावायची. कालच्या व्हिडिओ मध्ये लय कमेंट आलत्या, तर नवी साडी घालायची असते नवरीनं, घालायचीच असती काय लग्न नसती घालायची.
नसती लावली.
कोण म्हणलं काय साडी घालायची असते का?
घालते साडी पण हिने घातली नाही साडी.
आत
मळी काढायला साडी असते, मी पारुशीच आहे.
आंघोळ आंघोळ.
अगं पण दोन तीन दिवस साडीवर राहायचं असतं नवरीने व्यवस्थित. हा? तू राहते बरमुडा आणि टी शर्ट वरती. हा तू लावलं नव्हतं का पूजा? लावा. मित्रांनो गाडी पंक्चर झाली होती, तर मी गाडी पंक्चर काढण्यासाठी जिंतीत आलोय आणि म्हणलं वॉशिंग पण करावं गाडी. पण या गावामध्ये फोर व्हीलर पंक्चरचं दुकानच नाहीये, तर इथून पाच सहा किलोमीटर लांब जावं लागतंय. वॉशिंग पण नाहीये. आणि मला पाठीमागे कपडे आणले ती इस्त्री करायची होती. इस्त्रीची दुकानं पण कमीच आणि एक दोनच, ती पण नाहीत उघडी. डोकं हल्लंय. कठीण करायची होती, कठीण पण दोघं जण आहे, तिथं पण गर्दी आहे. म्हणजे काहीच भेट नाही गावामध्ये. कसं रे देवा. फायनली पंक्चर सापडली आणि पंक्चरचं दुकान पण एक सापडलंय. इथं पंक्चर आहे बघा. तर चला मित्रांनो, कसं बसं कठीण पण केली आणि पंक्चर पण काढली. गाडी काय वॉश करणं झालं नाही, इस्त्री पण करणं झालं नाही. तर चला ते काय एवढं इम्पॉर्टंट नव्हतं. गाडी वॉश करूया जीवरला गेल्याच्या नंतर. आता जाऊया आपण घरी. रोडचं काम चालू आहे, गाड्या सगळीकडे खडीच पसरली आहे. तिला भरलीच कशाला बांगड्या आपण? हा लागली रडायला काढा म्हणून. राहू दे ते. कायला पूजा वय हे काय आता करते की
काम करता येड्यावर काढत नाही.
हे काय करते काम?
आम्ही उन्हात आम्ही दोघी बाजू असतोय.
तुमच्या अजून पांढरी झाली. <laughs>
आपण कलर करू केस तुमची.
मेहंदी आणायचंच विसरला
विसरता काम करायचं.
नाही, आता स्पेशल जाऊन आणतो की.
कोण संपला यांची मेहंदी काढता काढता. मेहंदीचा कोण आणि डोक्याला लावायची मेहंदी निशा. ह्या एक मेहंदीचा कोण एक पाच आणा, पाच बस का. बघा बघा गर्याचे लाडू बघा, तिघ जणांचे बनवायचे काम चालू आहे. काकी मॅडम आई झाले का लाडू?
रुकवत आहे, रुकवत रुकवत मांडायचं लाडू.
आला आला रुकवत रुकवत आता गर्याचा लाडू आला, रुकवत रुकवत गऱ्या गर्याचा लाडू.
चल चल सोम चल चल पूजा सोमवार सोडू.
आणि चल चल सो सो
चल चल पूजा सोमवार सोडू.
तू आणि मी प्रेमाने प्रेमानं पुढं. कुठं गेला माझा साडू? ए मोडायची नाही ना खुर्ची, सांगता येत नाही.
मोड नीट दमाने.
डुप्लिकेट तुम्ही दोनशे रुपयाच्या खुर्च्या आणल्या आता.
धर, हे धर हातात असं.
ओके हा ठीक आहे, धर कृष्ण.
अहो हे असं इथं करायचंय पण मध्ये हे असं.
मध्ये नाही ते मग असं.
कसं ना तुम्हाला मुंबईत
काय नाही घराचा राडा आहे, येतं राडा घेऊन.
पाहिले परी ते खोऱ्याने, तो भाव प्रीतीचा दिसला, दिसला मग संशय कसला, प्रेमात बहाणा कसला, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. काय झालं? What happened? Stop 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 everybody, what is this? क्या हुआ? काय? What is this problem? अगं कुठं चालली, काय चालली, इथंच ठेवून घेऊ का मग सांग? एवढं काय रडायचं त्याच्यात? तू काय येड आहेस का काय? हा कुठे चालली लांब? बारामतीतच आहे, इथंच आहे. अगं मग मग दोन चार वर्षांनी लग्न करायचं, एवढं लवकर. एक पोरगी ही धन, पोरगी म्हणजे दुसऱ्याची धन असते. एक ना एक दिवस जायचं. आता उद्या माझी पिवळी जाईल तेव्हा मित्र असा रडणार ढासा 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 ढासा. काय नसतं, शंभूच येईल की. होय वहिनी, एक गेली म्हणून काय झालं? चला नाचायला नेतो तुम्हाला, उठा चला. काय नाही मित्रांनो, फॅमिली इमोशन ड्रामा म्हणजे emotions, it's not control, it's out of control. So here everybody like crying here. माझं इंग्लिश कसं वाटलं सांगा, रडू नका रे.
जी हाँ दोस्तों, पेश करने जा रहे हैं. मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत कंद हा शराबी नवा, प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगीत आणि बाणी ग प्रिये ना प्रिये.
अहो ताई, बस की खाली तुम्ही काय सांगा मम्मीला. सांगतात का?
ती नाही रडणार. पूजा तिची इथंच बसली तर ही का रडायला लागली? का बस?
ताई
रडारडीचा कार्यक्रम चालू आहे. ए, चहा सांग. तू उठ, तुला कान लावते मी, चल बाहेर.
भरले या गोठ्यात
वहिनी आवाज बंद, अजिबात रडायचं नाही.
घास देईल सुखाचा लई मायाळू ही माती. सावली संग मिळू दे, हाक दिली साध मला दे हो. राजा ललकारी अशी घे.
काय म्हणले आहे? नवरीसाठी सगळे रडत आता नवरी तिथं भांडे कुंडे खेळायला गेले.
बारक्या लेकरात भांडे कुंडे खेळते जाऊन.
काय सुटे टक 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 टक.
ती म्हणते मी दटमन केलं की रडायचं नाही.
होय
सगळी रडली तर चालेल पण मी रडणार नाही.
होय, तुझी मायाच नाही कोणा, कशाला रडशील मग काय.
गट्टू कुठं टाकला ह्याचा?
बघू. तर आता नवरीला नेण्यासाठी गाडी येणार आहे, फुला दुलाने सजून बिजून. पण कधी यायची? पाचच्या आत नवरी न्यायची, तिथंच पाच वाजले आता. दाजी कलर करून आलाय काय की गाड्या
पाणी द्या.
लावा आता चुडा. काय काय म्हणतात त्याला? चुडा पाटली का?
चुडा चुडा नवरी चुडा भरते ती.
हे काय हे काय बांगड्या भरल्या. ओके, नवरीचा चुडा. मामी या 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 या, बसा बसा, या बसा बसा की. जोडीदार मामा कुठं? अयो मामाश्री विसरले. मामा सकाळी तुमची ध्यान झालत. अगं बाय बाय बाय, डगर डोक्यावर घेतला असता की ह्यांनी आता ह्यांना नसतं घेतलं तर.
कसं असतं बाई, बुजावणं कोण गेल का सांगा बरं मोकळ्यात.
हा पळत नाही हो, बळच म्हणलं. अयो आला का नाही जोडीदार तुमचा? आहे का नाही आता सारख्याला बारका वांग बटाटा. तुम्ही वांग बटाटा काहीतरी आहे का टमाट्या माझ्या संबंध? मी काळा टमाटा लाल. घ्या येडा बाय, काळा बाय, आंबा बाय घ्या.
आंबाबाई
हा
ध्यान करून द्यावं लागतं सारखं त्यांना. ती माझ्या घेऊनच येत्या. तुम्हाला नाही तर सोडत.
वहिनी काय वारा बिरा
ग बसा.
तुळशी चुडा घातल्यावर
का बांधणं लागल्यात मला सांगा.
मामाचे मामाचे नाही,
हो मी तुमचा खटला मिटवतो, काय झालं सांगा.
मामाचे मामाचे नाही. ती मी होते की मी म्हणलं आमचं मामा मामी आमच्या पाया पडतात, माम्या नव्हत्या का पाय पड आमच्या?
हा, मग मग माम्यांनी पडायचं ना बाकीच्या.
मग आम्ही पण मामा मामीच आहे की.
मग आम्ही तेच सांगतोय ना,
अहो ती पण तीच सांगते,
मामाने पडलं मग काय होतं बाकीच्या पाया?
तुम्ही ते नाही सांगत ते.
होय नाही, मा
ती तिच्या मामा मामीच सांगते.
त्या काय म्हणतात माहितीये का, मामानी भाचीच्या पाया पडायचं, मामानी पडायचं नसतं, फक्त तुम्ही पाया पडायचं.
मामाने बाकीच्या पाया पडलं मग काय होतं?
कमेंट आल्यात मामाने पडायचं, पडलो की मी.
पडा मग काशी गडती मामाने पाया पडल्यावर
आता ती काशी आहे.
आणि मला म्हणतात मामाने
आपल्या घरची.
<laughs> चहा कसा झालाय मामा? काय पिऊन यायचंय अजून? थंड झाला बाई. <laughs> कसा झालाय? थंड झाला. जोक मारला, व्हेरी गुड. कुणाच्या कुणाच्या आहे काय पैसे गोळा करते, मोकार पाया पडते. एक नंबर काढलंय. शुभ लाभ शुभ विवाह चौदा पाच पंचवीस रोजी स्नेहल सागर यांचा शुभ विवाह झालेला आहे. शिंदे परिवारातर्फे तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि पेंटर यांचं सुद्धा खूप खूप स्वागत आमच्या जिंती गावात. आणि तुमचं खूप खूप आभार की तुम्ही या ठिकाणी.
तिथलंच आहेत बाबा ती.
असं आहे का? तुम्ही जिंतीतला आहे बाई? मला वाटलं माळेगाववरनं आलाय. लय शाहरुख खानची केस अशी दिसते शाहरुख खान. मिथून मिथूनचा आवाज ऐकायचा का तुम्हाला? हा काढू का? तुमचं नाव काय सांगा?
सुरेश पेंटर.
ओय, अरे ओ सुरेश, अरे क्या बोलता है तू? हाँ, अरे इतना अच्छा कोई पेंटिंग बनाता है क्या? क्या बोलता है ये तेरा बाला मेरे को बहुत अच्छा लगा. हाँ, हाय, क्या बात क्या बात क्या बात. ओय, कसा वाटला? हा बरं.
तुमच्या आवडीचा हिरो तर केला का नाही आवाज?
<laughs>
नाही, मी त्याचा फॅनच आहे खरंच. मी तुमचा,
मिथूनचा माझा नाही वय.
हो तुमचा फॅन आहे, आता झालो.
<laughs> बायको माझी चिमणी माझी उडून गेली. बोल काय म्हणली का आता ताय तो? आता काय म्हणली?
काय नाही म्हणलं, माझी मामी एकच नंबर आहे.
दुसऱ्या दुसऱ्या मग
बाकी मामी आहे पण तिचं नाव कधी नाही काढत आम्ही.
हा का नाही काढ?
भाऊजी ती.
कारण आ?
कोण आहे? अ, नाही ए, काय कुत्र्याचं ऑपरेशन करते काय?
ऑपरेशन झालेलं आहे.
नाही ते कुत्रा नाही काय करत.
जे आहे हे आहे ना.
नाही बाबू नाही बाबू, उचल व- काढ त्याचा दात काढ बाजूला.
कधी पण पहिल्यापासून मामीनी लहानपणापासून आम्हाला इतकं सांभाळ, इतकं बघितलंय ना.
हाण त्याला हाण.
हम्म द्या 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 पाचशे द्या.
प्रत्येक उन्हाळा दिवाळीच्या सुट्टीला मामी.
चला एवढं कौतुक केलं, पाचशे काढा चला. हा? मोकार हे काय गबळ
घेतल्यापासून तर आता सुटकेसच घ्यायला लागली.
मामाने लय ऑर्डर आणल्या काय काय.
मामाला अजून चालवायचं येतंय का? रामेश्वर चालवतोय, बारावीला गेलाय आता.
ए नको चालू दे, पण बघतात तरी का नाही रोज
मोकार हप्ता भरताय का मग?
हा मामा चांगले शिकल्याशिवाय चलू नका बर का.
ट्रॅक्टरला बघतात का नाही मग? मग.
मी मामीला पण त्याला सांगते.
हा, ते ब- मामाने ट्रॅक्टर का घेतला मला कळलं या. बैलाने लय मारले मामाला म्हणून ट्रॅक्टर घेतला.
दोन तीन वेळा मारला आहे ना.
दोन तीन वेळा मारलं म्हणून ट्रॅक्टरच घेतला, बैल विकून टाकले. नवरीची गाडी आली, सारखा सारखा सारखा. आज हे सगाई सुन लडकी के भाई.
<laughs> आ तिकडून वळून रिवर्स हाणायची असते की.
काय केलं?
गाडी गाड्या तर वळू द्या आम्हाला.
अय गाड्या काढ रे शंभू, ढकल पुढे चल. आता हिथं बघा बॅग बराबरी चालली नवऱ्याची.
व्यवस्थित याच्यात.
आता आता गेली म्हणजे गेलीच का? आता नाहीच का? शेवटचा दिवस का तुझा आजचा इथला? परत कधी यायचा?
परत सोळावा झाल्यावर.
सोळा झाल्या पन्नास महिनाभर नसते जायचं पुन्हा.
काय माहिती, सोळा झाल्यावर आठ दिवसांनी यायचं असतं, नंतर मग याचा सारखं चालूच राहत.
होय हा, मग काय आता, मग तुलाच कटाळा येईन ताय.
होय.
आता तिकली शिदोरी घेतली, आता हिकली शिदोरी द्यायची आपल्याला. इकडून पण गऱ्याचाच लाडू केल्या तर आला गरा स्वस्त बिस्त तर नाही ना बाजारात? होय गरा स्वस्त तर नाही ना? तिकडून गऱ्याचा लाडू, इकडून गऱ्याचा लाडू,
डाळीचं लाडू दिलेत घराचं ना,
मग गऱ्याचं कुणाला केलं तर?
ती रुखवतावर द्यायला गेले.
असं आहे होय. बर बर बर, घ्या घ्या, असू द्या. हा घे चल लाव. पिऊ सर माग बाबू, शूटिंग करतो मी. माग सर, सर माग थोडं. Very good.
नाही लावायचं असलं म्हणजे म्हणायचं साहेब पूजा लावते की
काय इकडे बघ, चल दोघे पण इकडे बघा.
दोन दोन दोन
Very good.
पण पाया
टाक शंभर रुपये चल.
बघू द्या.
अगे तिला म्हणलं जी पाया पडते त्याला द्यायचं असतात.
लगेच द्या.
वहिनी लगेच बसल्या पाया पडाय. काय झालं? हा कोणाचा?
केलंय म्हणून सांगते.
तेवढे काय झालं तुझं? गरा काय डोक्याला खा, गरा इकडे माग कस काय गेला गऱ्याचा लाडू? हा तिकडे कस काय मार काय तुझ्या चढीत चालत तरी? हा काय मांजरा न्यायचंय का तुला?
काय ते कुकू लावाय आली, लावा लावा वहिनी कुकू लावा.
बघा ते आता लावणार.
उठा उठा चला. ती मध्ये मध्ये करते.
अगं माझं बाबू लाव लाव चल पप्पाला लाव, चला लावा. कोणाला लाव आता? हा माऊला लाव, जा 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 आतुला लाव. हा घे बाबा लाव आता पप्पाला चल. काय हा बस बस बस, लागलं लागलं लय लागलं, बस बस, नको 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 बाबू बस नको ग. ए पूजा हिचं लावून घे बाई, हिचं लावून घे.
वहिनी लाव.
लाव वहिनी लाव.
वहिनीला वहिनीला.
बस आलो एका मिनिटात.
तर मित्रांनो आत्ताच नवरीची गाडी गेलेली पुढं, आता आम्ही पाठीमागून चाललोय. हा पूजा मॅडम, रिया राणी वगैरे जाऊ, आवरावरी करा, निघूया आपण लवकर. हा तर चला जाऊ आता डायरेक्ट नवरदेवाच्या घरी. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय नवरदेवाच्या घरी आणि नवरदेवाची गाडी ही आलेली आहे. लाव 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 तोप लाव तोप लाव, लावा लावा तोपा लावा. थांब थांब गाडी उडल, लाव की लवकर, तू पण ती गाडीला चगळत बसलाय. अरे काय मर्दाली का, अरे लागती का नाही? उभी धर काडी उभी, हा उभी धर. अरे देवा धर तू शूटिंग धर, तू शूटिंग कर, धर जा. माझंच घेतलं आता तोपच घेतलं फक्त. ए येऊ दे चल, आण दे आण दे आण दे आण दे नवरे. आ गई आ गई नवरी बाई, या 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 चला येऊ द्या. नवऱ्या नवरदेवाच्या घरी ववळ ववळ. तिकडं सगळी रडून इकडं हसत हसत आली होय.
आता ते विषय काढ नको.
हा आले आल्या बाथरूम पशी काय बसली राणी, इकडे बस की थोडासा. हा स्वागत करायला वहिनी लय नटला तुम्ही आज.
जसे तशीच आहे.
काय जशा जशी पावडर दिसायली,
नाही.
काय नाव काय ही ती वगैरे काय काय
इथं उभं राहा, इथं उभं राहा.
पप्पूला माहिती, आप्पा सगळं शिकवतात ना ते ब- भजन मंडळातला आहे तो.
मग त्यांना चांगलं माहिती या.
चांगला म्हणजे ते उद्या मंगलाष्टका म्हणणार आहे, बामण कॅन्सल करून टाका. हा ना इदी पण तूच कर.
सिदुरी राहिली तिकडे ते.
सिदुरे सिदुरे कुरवल्या सिदुरे आणा की. हम्म, हा.
बसा
बस नाही.
वळायचं. तर आता आम्ही जीवरमध्ये आलोय सूप आणि दुर्डी घेण्यासाठी. दुर्डी म्हणजे टोपलं आणि सूप, ते पण लागतं ना उद्या. हा, तर आता हे घेऊया. अजून काय सामान घ्यायचं का स्वीटीला? गारमेंटच्या दुकानात का? तर मित्रांनो फायनली बस्त्यावाले मालक आपले जे भांडे सिलेक्ट केले होते आपण, ते आटपाडीवरून झरे गावावरून डायरेक्ट आपल्या जेऊर गावात आले. तर रात्रीच्या अकरा वाजता, ते पण पावसामध्ये भिजत बघा, गाडी टेम्पो वगैरे आणलेलं, सगळं सामान पॅक करून आणलेलं आहे. आणि ते आज ऍक्च्युली राहणार होते ते, पण त्यांना अचानक परत बस्त्याची ऑर्डर आली आहे. आता लगेच रिटर्न जेवण करून निघा.
हम्म. जेवण नाही, जेवण करून आलोय, जेवण करून आलोय.
<laughs> जेवण केलंय काय? काय आता पाऊस बघा, अवकाळी पाऊस, जेव्हा पाहिजे तेव्हा नाही, नाही तेव्हाच पाऊस येतोय. हा असं चला मित्रांनो, आता बघा सगळीकडे अंधारच आहे ना. आपल्याला आता हे दरवाजा उघडायचा आहे हॉलचा, आणि या ठिकाणी आपल्याला आतमध्ये सामान ठेवायचं आहे. तर आता आपण सगळं सामान काढून घेऊया. स्वतः मालक बस्ता द्यायला आले तर मालक कॅमेराला हाय करा. आणि तुम्हा सर्वांना बस्ता ऑर्डर करायचा असेल खूप स्वस्तामध्ये तर यांना नक्कीच संपर्क साधा.
हाय.
तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस बारा एकोणपन्नास अकरा.
हा ओके, तर या नंबरवरती नक्कीच संपर्क साधा. तरी पण मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि नाव आणि पूर्णपणे ॲड्रेस देतोय. आणि आपलं लग्न मस्तपैकी करा. मित्रांनो रात्रीच्या पावणे एक वाजल्यात. आताशी आमचं सामान बिमान आहे बघा पॅकिंग वगैरे करून झाले. उद्या सकाळी लावालावे करायची पहाटच. आणि आता मला ब्लॉग एडिट करून झोपायचंय. तवर तर दोन वाजतात आणि पहाटे पाचला तर उठायचंय. आणि इथंच आता उद्या लग्न होणार आहे. तर चला ब्लॉग एडिट करतो, झोपतो. सर्वांना गुड नाईट या ठिकाणी. आणि उद्या सर्वांनी लग्नाचे ब्लॉग्स बघा. Bye bye.